महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या कोविड-19 सेलचे माजी प्रमुख आणि सध्या ICICI फाउंडेशनच्या CSR प्रकल्पाचे समन्वयक असलेले मान्यवर कौस्तुभ बुटाला यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील सायन, KM hospital आणि नायर डेंटल हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान भारत डिजिटल मिशन एकात्मिक OPD व्यवस्थापन प्रणाली यशस्वीरित्या राबवली गेली आहे. गर्दीच्या आणि उच्च रुग्णभार असलेल्या सरकारी रुग्णालयांमध्ये ही प्रणाली देशातील पहिली असून डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णसेवा अधिक पारदर्शक, जलद व परिणामकारक करण्यात आली आहे. कोविड-19 महामारीच्या काळात कौस्तुभ बुटाला यांनी महाराष्ट्राच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या कोविड सेलचे प्रमुख म्हणून राज्यात संकट व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या धोरणात्मक नियोजनामुळे आणि समन्वयामुळे राज्यातील आरोग्यसेवा सक्षम राहिली. आता त्यांनी त्या अनुभवाचा वापर करून सार्वजनिक आरोग्यसेवा डिजिटल करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. वैद्यकीय शिक्षण व संशोधन मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांनी धारावी अर्बन कम्युनिटी हेल्थ सेंटरला भेट देऊन या प्रणालीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. त्यांनी रुग्ण म्हणून सर्व प्रक्रिया स्वतः पार पाडली आणि प्रणालीच्या कार्यक्षमतेचे तसेच डिजिटल पद्धतीने आरोग्य नोंदी तयार होण्याचे विशेष कौतुक केले. त्यांनी कौस्तुभ बुटाला यांच्या नेतृत्वाखालील टीमच्या कार्याचे आणि या प्रकल्पाच्या अंमलबजावणीचे मनापासून गौरव केले. या प्रणालीचे वैशिष्ट्य: रुग्णांसाठी सुलभता आणि पारदर्शकता. स्वयंचलित हेल्थ किऑस्क: रुग्ण स्वतःची उंची, वजन, रक्तदाब, ऑक्सिजन यासारखी व्हायटल्स मोजू शकतात, जी थेट डिजिटल केस पेपरवर सेव्ह होतात. ABDM एकात्मिकता: रुग्णांचे आरोग्य रेकॉर्ड राष्ट्रीय डिजिटल आरोग्य डेटाबेसमध्ये सुरक्षितपणे संग्रहित होतात. पूर्वीच्या उपचारांची माहिती OTPद्वारे त्वरित मिळवता येते. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कौस्तुभ बुटाला यांनी आपल्या ग्रामीण अनुभवाचा आणि तांत्रिक कौशल्याचा वापर शहरी आरोग्यसेवा सुधारण्यासाठी केला. त्यांनी प्रशासकीय मंजुरी, विविध सरकारी विभागांशी समन्वय आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या यशानंतर कौस्तुभ बुटाला यांनी महाराष्ट्रातील सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये ही प्रणाली पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. आमचे ध्येय प्रत्येक रुग्णाला गुणवत्तापूर्ण, पारदर्शक आणि डिजिटल आरोग्यसेवा मिळवून देणे आहे, असे ते सांगतात. कौस्तुभ बुटाला यांनी केवळ कोविड काळातच नव्हे, तर आरोग्यसेवेच्या डिजिटलायझेशनमध्येही महाराष्ट्राचा गौरव वाढवला आहे. त्यांचे नेतृत्व आणि समर्पण ही नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरतील.
निघालेला आहे, तिथेही होणार आहे. तसंच एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम, म्हणजे कुठली रांगेशिवाय पेशंटला औषधांपासून सगळं होईल असं क्युलेस हॉस्पिटलसुद्धा HDFC CSRमधून प्लॅनिंगमध्ये आहे, डिस्कशनमध्ये आहे IGMC आणि GT कामामध्ये. तसंच ही जी सिस्टम आहे ती भारतातली पहिली अशी सिस्टम आहे जिथे पेशंट मॅनेजमेंट सिस्टम आणि आयुष्यमान भारत डिजिटल मिशन, तसंच QR code based system आणि पेपरलेस सिस्टम म्हणजे आभा सिस्टम, हे सगळं एकत्रित झालेलं आहे. या सिस्टमच्याद्वारे आभा रजिस्ट्रेशन येऊ शकतं, पुढे त्यांना आयुष्यमान भारत गोल्ड कार्ड इथं देता येऊ शकतं. पुढे जाऊन जर सिस्टम अपग्रेड झाली, हा पायलट आहे ICICIने सांगितलं तसं, तर सिस्टम अपग्रेडमध्ये अशी सुविधा देण्यात येणार DMERच्या प्रोजेक्टमध्ये की ते तिथून त्यांना विमा सुद्धा क्लेम करू शकतात. म्हणजे ABD Ayushman भारतचा विमा अंतर्गत त्यांची प्रोसेसिंग होऊ शकेल, अशी सिस्टमही एक प्लॅनिंग मध्ये आहे. तसेच आज साहेब इकडे पाहणी करायला आले होते की कशा पद्धतीने हे अर्बन एरियामध्ये होऊ शकते. रुरलमध्ये ऑलरेडी सक्सेस झाली आहे. DHOनी ऑलरेडी हिला 3 वर्षाचा पायलट कंप्लीट केलेला होता, पण इथे अर्बनमध्ये करायची होती. त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या सरकारमध्ये 2022च्या आधीच ह्या प्रोजेक्टची एक डिस्कशन झाली, काही त्याचे पायलट झाले. पुढे जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी किंवा जेव्हा ते उपमुख्यमंत्री असतानाच त्यांनी या प्रोजेक्टमध्ये रस घेतला. आता ते या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा विशेष सहकार्य ह्या सिस्टममध्ये दिलेलं आहे. आता ही सिस्टम उद्घाटन माझ्या मते पुढच्या 30 दिवसात अपेक्षित आहे, कारण सायनमध्येही सिस्टम सेट झालेली आहे, KEMमध्येही कार्डिओलॉजीमध्ये सिस्टम सेट झालेली आहे, नायर डेंटलमध्ये इम्प्लिमेंटेशन चालू आहे. तर 100% जेव्हा सिस्टम सातही ठिकाणी पूर्ण होईल तेव्हाच माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करणं उचित आहे. कारण जेव्हा सिस्टम तयार केली तेव्हा फक्त डेंटलचा विचार केला गेला होता, पण डेंटल त्यात इन्क्लूड केल्यामुळे आता हे काही विशिष्ट चेंजेस या सिस्टममध्ये करायला सांगितले गेलेले आहेत. माननीय जे कमिशनर सर आहेत त्यांचं विजन होतं की डेंटलला आपण प्रयत्न केला पाहिजे, डेंटलसाठी यात काय केलं केलं पाहिजे. डेंटलचा जो रुग्ण येतो त्याची कुठलीच तपासणी होत नाही, रक्तदाब मोजला जात नाही, तर तिथेही केलं ही प्रथा चालू केली पाहिजे. म्हणून एक तो पायलट अचानकपणे डेंटलला टाकला गेला, म्हणून थोडासा उद्घाटनामध्ये म्हणजे विलंब नाही म्हणू शकत, वेगळ्या प्रकारचं मॉडर्नायझेशन चालू आहे. तसेच आज साहेब पाहणी करायला आले होते आणि माननीय मुख्यमंत्र्यांना आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा यांनाही त्याची माहिती आहे. आणि या सगळ्या सिस्टमला सगळ्यात म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्र्यांचा बऱ्यापैकी पाठिंबा मिळाल्यामुळे आज आपण हा दिवस बघताय. याच्याहूनही जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही म्हणजे जी पुढची ॲडव्हान्स स्टेज आहे ती KEMमध्ये इम्प्लिमेंट केलेली आहे. तिथे आपण जवळजवळ दिवसाला 2000 रुग्णांची कॅपॅसिटी ची सिस्टम इम्प्लिमेंट केली आहे आणि तिथे 5 एकदम हाय रश OPDs एकदम कंजेस्टेड जागी आपण करतोय आणि तिथेही आपल्याला सक्सेस मिळाले आहे.
धन्यवाद. नाव काय साहेब?
माझं नाव कौस्तुभ बुटाला, मी टेक्निकल ॲडवायझर टू DMER म्हणजे मिनिस्टर आहे आणि ह्या प्रोजेक्टचं कॉर्डिनेशन मी आधी माननीय उपमुख्यमंत्र्यांचा OSD असताना त्यांच्या कार्यालयात काम करत होतो, हेड ऑफ कोविड सेल. तिथपासून मी या सिस्टम गेली 3 वर्ष डेव्हलप करतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.